अरे पोरा निघाली, पोरा निघाली.
गणपती बाप्पा.
Artlist.io. Music licensing reimagined.
कप्प्या कप्प्या, एक व्हिडिओ काढ आणि कॅप्शन मिळते पोरा चालली.
Artlist.io.
अरे पोरा नाही ऐकणार, राडा होणार.
Music licensing reimagined.
अरे नको. अरे टाकायचा का नाही नंतर बघू, तू बोल.
ए मी बोलतोय, अरे मला एक नाही. अरे गावान राहिलं तर कावलं आणि गोव्याला चाललं ते
Artlist.io.
अरे जमना.
Music licensing reimagined. Music licensing reimagined.
नाचती नाचती.
आम्ही आता कुठे चिपळूणला आलोय, बहुतेक चिपळूण साईडला थांबलोय. आणि इकडं धुका बघा कसला जबरदस्त पडलाय,
Music licensing reimagined.
एक नंबर. आणि फायनली आम्ही पहिले मार्लेश्वरला पोचलेलो आहोत. पहिला दर्शन मार्लेश्वरचा करणार आहोत. समोर इकडं बघताय तर तिकडं मंदिर आहे, आपल्याला डोंगरात पूर्ण चढून जायचं आहे. तर अर्धी मंडळी आमची गेले पुढं, आता आम्ही राहिलोय ते आता आम्ही शेवटला जाऊ. आम्ही 4 जणच आहोत. इकडं संग्राम पाटील आहे, अतुल मोकल आणि प्रथमेश मोकल तिकडं आहेत. तर चला बघूया कसा आहे मार्लेश्वर तो.
Artlist.io.
मी आता इथं मंदिराच्या इथं आलोय वरती आणि तुम्हाला एक खतरनाक असा नजारा दाखवतो बघा.
आणि आता आपण आलो आहोत हॉलिवूड सीन मध्ये. अवतार मध्ये जो शूट केला होता तोच सीन आपल्याला बघायला भेटतोय.
मार्लेश्वर धबधबा.
अवतार मध्ये जो सीन शूट केला होता तो सेम सीन. कसं काय मित्रांनो, पहिला स्टॉप आहे आमचा मार्लेश्वर मंदिर आणि इथून आम्ही जाणार आहोत आता गणपतीपुळे.
काय नाही बोलू मार्लेश्वर. हा, आणि तिथलं आपलं आता दर्शन झालेलं आहे आणि आता नेक्स्ट स्टॉप आहे तो म्हणजे आपला गणपतीपुळे.
आणि हे आहे
तर चला आपण गणपतीपुळे भेटूया.
गणपतीपुळे, गणपतीपुळे, हर हर Mahadev, Ganpati Bappa मंगल मूर्ती.
Music licensing reimagined.
आणि गणपती बाप्पाचा जयघोष करत आम्ही निघालो आहोत गणपतीपुळे.
Music licensing reimagined.
अरे तीच विसरलो या रे डबा खायला. जाम ब्रेडच ब्रेड. इकडे काय आणलाय?
जवला आणि 5 भाकऱ्या आहेत.
जवला भाकरी स्पेशल. ए तुम्ही काय आणला भरत दा? हा सर्व आहे, total all in one allrounder आहे. आणि सिद्धू हात हलवीत आलाय, हे बघ हात हलव्या. चला आपण आता डबा खाऊन घेऊया.
तर आता आम्ही सर्व बसलोय, जेवायला बसलोय. आता पहिल्या दिवसाची पहिली सकाळ आहे.
आणि या बॉडीचा राज आहे हे डबे.
कसले?
बघा कसे कटिंग कटिंग ट्रायसेप दाखव, ट्रायसेप दाखव, कटिंग.
जवला. स्पेशल स्पेशल कसली आणली, कसली आहे टोल्या की गिलशी?
नाही ह्याची
भाकस. आता जेवण झालेलं आहे आणि इथं जेवल्यावर जवळच आपल्याला एक वास्तू दिसलेली आहे, दाखवतो इकडे या. हे बघा, किसने बनाया ये मुजस्समा? ये देखो क्या है ये? किसने बनाया मुजस्समा? अरे बावड्या. हाँ?
छुप गया.
अरे काय किसने बनाया है मुजस्समा?
गया?
किधर है दीवार, किधर है?
ये हमने बनाया मुजस्समा.
क्या है ये? और इस कारीगर को 21 तोपों की सलामी मिलेगी. अरे काय काय नाही, त्याचा विचार होता की पहिले आपण दरवाजा बांधूया नंतर घर बांधू. कामगार पळालं, घर अर्धा उठत राहिला, गेटच बाकी राहिलाय.
ओ चिकनी चिकनी बुवा. ओ लल्लन टॉप.
साखरपुडा नाकवा.
Dolphin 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 dolphin.
तर आता आलोय ते म्हणजे गणपती बोलायला. गणपतीची आरती पण चालू आहे. आम्हाला चांगला म्हणजे आमचा लक आहे की आम्हाला आरती पण भेटलेली आहे गणपतीची. आणि आता आम्ही दर्शन घेऊ आणि मग महाप्रसादाचा पण लाभ घेऊ, कारण महाप्रसाद आहे इथे.
दाखव इकडं कॅन्टीन दाखव.
आणि हा बघा, हा इकडं बाजूला कॅन्टीन आहे आणि आमची पब्लिक काय ती माग आहे.
आरती चालू आहे.
सध्या तरी आरती चालू आहे, त्याच्यामुळं आरती करूया. त्याच्यानंतर आपण महाप्रसादाला काय काय भोजन आहे ते दाखवतो.
भरोसा नाही यांचा, जेवायला पण बसतील.
आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. मागं बघू शकता तुम्ही गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इकडं पूर्ण मस्तपैकी बीच आहे, एकदम भारी असं क्लायमेट पण एकदम भारी आहे, एकदम जबरदस्त. आता दर्शन आता गणपतीपुळेचा झालेला आहे आणि आता आम्ही नेक्स्ट दुसरीकडे निघलोय. तर चला आता तिकडे भेटूया आपण. संध्याकाळच्या पार्टीसाठी आलोय खास, ते म्हणजे मच्छी न्यायला जयगडच्या पोर्टवर मोठ्या मच्छी मार्केटमध्ये आलोय.
मच्छी घ्यायला जयगडच्या
आणि काय काय मच्छी आहे ना ते तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला दाखवतो.
मस्त मोठ्या मोठ्या सुरमया
सुरमई पापलेटा का बस.
हा बस. आणि हा आहे तो म्हणजे जयगड पोर्ट. खतरनाक कसले मोठे मोठे आहेत बघ. लाची अक्षय लाची बघ कसले आहेत, जाबराट एक नंबर लाची आहेत. या मावरा घ्यावाला.
बराबर ना? हे करकरा घे, करकरा घे.
हा रिंग मध्ये
आहे ना, टेस्ट मध्ये फरक नाही पडला.
अरे ये वीडियोग्राफर बंद हो जाएगा ना, काटते काटते थक जाएगा, इतना सुरमई लगेगा, इतना सुरमई लगेगा, इतना काटते
किती मी घरी
किती ती?
काटते थक जाएगा बाबा.
काय अजून पण घरी नाही साफ करत.
सुरमई बांगडा
हा बघ, दुसरा काय आहे बघ.
अगो बाई
ओ काका बाजूला
ओ हा बाजू
तुला टाकतील पॅटर्न मध्ये लिलाव करून.
ये मच्छी घ्यायला आलोय.
हे चांगले आहेत
सुरमई आहे सुरमई.
ते. आता 5 किलोला एक ते लावलेलं आहे ना वरती, म्हणजे आता कितीला बोललो?
नवीन कामगार ठेवलं.
बस बस बस. क्या बोला?
11:30 आणि 4 किती होतात? 12:30, 13:30, 14:30, 15:30, 15:30, 15 घ्या चला.
15च घ्या मग.
1500 झाले. 125 होत होते. ठीक आहे, चला. धर बा.
तो माकडे टाका.
चला.
सुरमया घेतल्या आणि इकडं स्पेशल माकल्या घेतल्या.
कुकिंगला अतुल आहे,
तू नको येऊ कुकिंगला.
कुकिंगला अतुल आहे,
आणि जयगड वरून माकल्या आणि सुरमया घेतल्या आहेत स्पेशल संध्याकाळसाठी, दावत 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 साठी स्पेशल सुरमया घेतलेल्या आहेत.
कुकिंगला अतुल आहे, अतुल कुकिंगला. अरे इकडे कुकिंगला कॅमेरामॅन अतुल आहे,
इकडं नाही रस्ता, डायरेक्ट जाऊ आपण तिकडं मेन रोडला.
कुकिंगला कॅमेरामॅन अतुल आहे, लक्षात ठेवा.
हा, तर संध्याकाळी स्पेशल जेवायला या माकल्या आणि सुरमया खावासाठी.
स्पेशल नवी गाडी आहे ना.
आणि हा रत्नदुर्ग किल्ला आहे, तो आता बघायला आलो आम्ही इकडं जयगडवरून इकडं थेट.
आपली दिसली नाही ती. हो ते ते दोन पोळाला ना, ती बोट त्याच बोटी लाईट हाऊस बी दाखव.
आणि हा इथून आहे तो जयगड पोर्टचा व्ह्यू बघा पूर्ण. हा जयगड पोर्ट आहे पूर्ण.
हा लाईट हाऊस.
आणि हा लाईट हाऊस.
हाच तो रेडे बुरुज, रेडे बुरुज.
रेडे बुरुज जबरदस्त व्ह्यू आहे एकदम. लांब लांब पर्यंत कोण नाही दिसत.
हा आता सरळ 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 काढ. इकडे इकडे सरळ.
बुरुजावरून एक एक असे स्पॉट आहेत ना, एक नंबर आहेत बघायला, एकदम जबरदस्त आहेत. समोर बघा तिकडं फिशिंगसाठी बोटी चाललेल्या आहेत. जाम नुसती केली, नुसती केली भरली, केलीच केली, केली आली नाही बाबूदा पण. <laughs> एक भारी असा व्ह्यू दाखवतो बघा. हा बघा, एक नंबर, कसला भारी आहे.
भारी भारी.
What a नजारा यार. मला काय दिसतंय का शोध?
आता शेवटचा आमचा स्टॉप म्हणजे बघण्याचा कुणकेश्वरला आलोय आणि इथून हे बघितल्यावर डायरेक्ट जाणार ते म्हणजे रूमवर मालवणला. भारी आहे बघ कसला मस्त, एक नंबर आहे. हा मस्त बघ, दोन दोन दरवाजे, एक येण्यासाठी एक एक झुमर झुमर.
आणि आता पोचलोय ते म्हणजे मालवणला रूमवर. आज दिवसभर फुल मजा केली आणि खूप आता दमलोय. आणि आज संध्याकाळसाठी स्पेशल म्हणजे सुरमई केलेली आहे. तर आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. भेटूया आपण नेक्स्ट डेला.